धुळे, नाशिक लोकसभा निवडणूक 20 मेला तर 4 जूनला मतमोजणी. सर्वसामान्य जनतेच्या नजरा लागून राहिलेल्या लोकसभा निवडणुकीची घोषणा अखेर झाली असून आज नवी दिल्ली येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी 18व्या लोकसभा निवडणुकीची घोषणा करत निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. यामध्ये महाराष्ट्रात 5 टप्प्यांमध्ये मतदान होणार असून 19 एप्रिल, 26 एप्रिल, 7 मे, 13 मे, 20 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार असून 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे. याबाबत त्यांनी काही मार्गदर्शक सूचना केल्या आहेत. महाराष्ट्रात 5 टप्प्यात मतदान होणार आहे. पहिला टप्पा हा 19 एप्रिल, रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर. दुसरा टप्पा 26 एप्रिल, बुलडाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी. तिसरा टप्पा 7 मे, रायगड, बारामती, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले. चौथा टप्पा मे 13, नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड. पाचवा टप्पा 20 मे, धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबईतील 6 मतदारसंघ.